नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता माझ्याकडे हा एक मीटर आहे, याला आपण lux meter म्हणतो. तर आपल्याला कुठल्याही प्रकाशाची तीव्रता मोजायची असेल म्हणजेच इंटेन्सिटी मोजायची असेल तर आपण त्यासाठी हा lux meter वापरतो. जसं की आपण कुठलंही वजन कशामध्ये मोजतो तर किलोग्रॅममध्ये मोजतो, त्याचप्रमाणे आपण याची तीव्रता, बल्बची जी तीव्रता असते प्रकाशाची, ती मोजण्यासाठी हा lux meter असतो व ते लक्समध्ये मोजतात. याच्यावरती बघू शकता हा डिस्प्ले आहे, डिजिटल डिस्प्ले. याच्यावरती आपल्याला जे रिडिंग येतं ते लक्समध्ये मिळतं. ठीक आहे, यावरती हे पॉवरचं बटन आहे, आपण पॉवर ऑन ऑफ करू शकतो. हे जे बटन आहे 200 लक्सपर्यंत, हे आहे 2000 लक्सपर्यंत. त्यानंतर आपण रिडिंग होल्ड करून ठेवू शकतो, हे होल्डचं बटन आहे. जर जास्त लक्स असतील तर जास्त तीव्रता असेल तर आपण 20,000पर्यंतही मोजू शकतो, त्यानंतर 2 लाखपर्यंतही मोजू शकतो. अशा पद्धतीने याचे रिडिंग्स आहे, बघू शकता आपण. तर आता आपण ह्या छोट्या बल्बचं रिडिंग चेक करूया. हा जो सेन्सर आहे हा सेन्सर आपला प्रकाशाची तीव्रता सेन्स करतो. बघू शकता मी जेव्हा हा सेन्सर बल्बपाशी नेतो तेव्हा आपल्याला इथे डिस्प्लेवरती रिडिंग दिसते 232 लक्स, 3132 लक्स दिसतंय. ठीक आहे, त्यानंतर आपण जर जसा हा सेन्सर पुढे नेऊ, जवळ नेऊ बल्बच्या, तसं तसं हे लक्सचे रिडिंग वाढत जाईल. बघू शकता आता 480 500पर्यंत गेले आणि हे जसं जसं दूर नेऊ तसं तसं काय होईल, याची रिडिंग कमी होईल, म्हणजे लक्स कमी दाखवेल. अशा पद्धतीने आपण ह्या लक्स मीटरचा उपयोग करून आपल्या घरातील बल्बची प्रकाशाची जी तीव्रता आहे ती मोजू शकतो.